आता या शेतकऱ्याकडे विना मशागतीची सीताफळाची बाग आहे, पेरूची बाग आहे आणि मोसंबीची पण बाग आहे. या तिन्ही फळामध्ये ते अजिबात म्हणजे मशागत करतात किंवा ढेंच्या बेंच्या पेरतानाच थोडीफार मशागत करतात. विना मशागत शेतीला आपण SRT पण म्हणतो. तर आपण इंग्रजीमध्ये सगुणा रिजनरेटिव्ह टेक्निक, म्हणजे जमिनीची हलवाहलव जी आहे मजुरामार्फत असेल, ट्रॅक्टरमार्फत असेल किंवा बैलामार्फत असेल, ती करायची नाही आणि त्यालाच आपण SRT म्हणतो. तर ही SRTची फळबाग जी आहे ती कशी केली जाते याची आपण माहिती घेणार आहोत. विना मशागतीची सीताफळ लागवड आहे. किती एकर आहे ही?
ही 6 एकर आहे सर, 6.5 एकर आहे तशी, 6.25 एकर आहे.
6.5 एकर. किती म्हणजे वय त्याचं काय आता बागेचं?
माझे दोन याच्यामध्ये टप्प्यामध्ये लागवड आहे.
हां
एक बाग आहे ती 12 वर्षाची झाली आणि ही बाग 8 वर्षाची आहे.
हां, 8 वर्षाची आहे.
हो.
जी सीताफळ जी आहे त्याचं अंतर काय आहे याचं?
तिन्ही प्लॉट वेगळे वेगळे आहे.
हां हां
एक 15-9 आहे सुरुवातीचा, हा 15-7 आहे आणि जो वरचा जो आहे तो 15-6 आहे
हां, 15 फुटामध्ये.
फुटामध्ये. मधला अंतर 15च आहे तिन्हीचं पण, फक्त दोन झाडातलं अंतर कमी जादा केलेलं आहे.
हां, दोन झाडातलं अंतर. मग तुम्हाला कोणतं योग्य वाटलं?
15-9च योग्य वाटलं असं वाटलं सुरुवातीला की, पण मग हे आता झाडं हे पूर्ण दाटत आहे, म्हणजे आम्हाला हाड छाटणी वगैरे घ्यावं लागतं.
हां हां हां, हे किती अंतर आहे दोन झाडातलं?
आता हे 15-7 आहे.
बरं बरं, 15-7 आहे.
हां, आता हे 15-7 असून आता हे 8व्या वर्षीच पॅक झालं आहे.
हां, बरं बरं. आणि व्हरायटी कोणती ही?
हां, ही बालानगर आहे.
तुम्ही सुरुवातीला मशागत करत होते इथं, पण तुम्ही आता बंद केली.
हो हो.
कधीपासून बंद केली?
मला आता तसं तिसरं वर्ष आहे बंद करून सनी. 2 वर्षापणे बसून पूर्णपणेच बंद केले मी आणि 2 वर्ष अगोदर थोडीशी 1-2 वेळेस करायचो.
तिसरं वर्ष आहे. बरं. हां, काय त्याच्या मागचं कारण काय?
मशागत बंद केल्यापासून असं लक्षात आलं की मालाला म्हणजे सेटिंगला प्रॉब्लेम कमी यायला लागले आणि साईजमध्ये बदल झाला, साईज वाढली खूप छानपैकी.
हं, हं, हां, साईज वाढली.
हां, पांढऱ्या मुळ्या वगैरे वाढ झाली, तर त्याच्यामुळं साईजमध्ये बदल झाला.
बरं बरं,
मग मी ते कंटिन्यू केलं. आता हे तिसरं वर्ष आहे माझं.
तिसरं वर्ष. मशागत करत नाही म्हणजे मग आता ह्या तणाचं काय करताय?
ब्रश कटर घेतलं आहे.
हां,
ब्रश कटरनी ब्रश कटर करून घेतो.
मग वर्षातून कितीदा होत असेल ते?
आता याला जवळपास म्हणजे सीझनमध्ये 3दा करावं लागतं.
तीनदा करावं लागते.
हो
मग हे जे ब्रश कटरने कापलेलं जे तण आहे ते कुठे टाकताय तुम्ही?
हो हो. ते जागीच खालीच पडून देतो.
खालीच पडून देताय.
हो हो
आणि ही बेडवरची लागवड आहे का ही?
हो, बेडवर केलेली आहे.
मग बेडवर पण मशागत नाही?
बेडला पण मशागत नाही.
नाही.
नाही नाही.
कारण आणि त्याचे कटिंग केल्यानंतर त्याच्या काड्या बिड्या असतात त्या?
काड्या इथं बेडवर टाकतो आम्ही. हे आता ही बघा, हे टाकलेलं आहे.
हां, कुठली?
हे अशा काड्या टाकलेल्या आहे.
त्या काड्या टाकलेल्या आहेत.
हो हो.
बरं.
या कटिंगच्याच काड्या आहे.
हां, मग ते किती दिवसात कुजतात त्या?
ह्या आता हे पुढच्या वर्षी तर पूर्ण नाहीशी होऊन जाते.
म्हणजे कुठलीच काडी तुम्ही बाहेर देत नाही?
हां हां, आता हे सहज सहज हे होऊन जाते आणि पुढच्या वर्षीला पूर्ण हे नाहीशी होऊन जाते.
हां,
म्हणजे मागच्या वर्षीची काडी ह्या वर्षी दिसणार नाही तुम्हाला.
बरं. मला जर नाही.
नाही नाही, सहज सहज उकरले जातात.
हे जे आता हा नरमपणा आहे ना, हा
हां. हा नरमपणा कशामुळे आला हा?
हा हे ताक द्यायच्या बाजरी, मोहरी हे सगळं मिक्स करून आम्ही माल काढल्यानंतर टाकतो याच्यामध्ये. आता हे इथं टाकतो आणि हे मटेरियल सगळं बेडला लावून टाकतो पुन्हा.
कुठं? हं. एक त्यांच्या वगैरे मग इथं मशागत करत नाही म्हणलं ते कसं येतं ते?
नाही, त्याला नॉर्मल 2 इंचामध्ये रोटा मारायचा आणि बी फेकून द्यायचं.
हां. हां.
बी बी फेकून दिलं का तर ते उगून येतं आणि त्याला नॉर्मल याच्यामध्ये रोट्यामध्ये म्हणजे आम्ही रोटा खाली जाऊ देत नाही जास्त.
हां. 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 हां.
नॉर्मल याच्यामध्ये चुरा करतो आणि हा चुरा केलेला जो जो मटेरियल असतं त्याला त्या ट्रॅक्टरच्या सहाय्यानं त्याला बेडला लावून टाकतो.
हां. हां. बरं. मग मशागत होत असेल मग रोटा मारता म्हणल्यानंतर?
नाही, फार नाही, म्हणजे फक्त ताक चुरा करापर्यंतच मशागत करतो.
हां. आणि काय काय?
जमिनीची मशागत म्हणून करत नाही.
हां.
आम्हाला फक्त आमचा उद्देश हा राहतो की ताक चुरा करणं.
हां. बरं. आणि ताग आणि काय काय टाकता त्यामध्ये?
एक तर धायच्या किंवा ताक आणि मग त्याच्यामध्ये बाजरी, मोहरी, आणखी असे सोपे सोपे जे आहे ते मिक्स करून सनी टाकून देतो त्याच्यामध्ये.
हां. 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 आणि मग पुन्हा किती दिवसांनी तिथे पुन्हा काय करता त्याचं?
1.5 महिन्यानंतर चुरा करतो.
कशाने?
1.5-2 महिन्यानंतर ट्रॅक्टरच्या साहाय्याने बेडला लावून टाकतो माती मग ती.
कसे? आणि तो कशा टाकता तुम्ही? बेडूला माती लावून टाकता.
हो हो,
आणि त्याच्या मुळ्या वगैरे वगैरे ते तशाच राहतात का?
तसंच राहते ना त्याच्यामध्ये.
म्हणजे वरच्या बाजूनेच कट होत आहे ते?
हो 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 हो, मुळ्या खालीच राहते.
वरच्या बाजूनेच कट होत आहे. मुळ्या खालीच राहतात त्या. मग ही कधी टाकता तुम्ही साधारणतः?
हो, आम्ही आता हा माल हार्वेस्ट झाल्यानंतर समजा आता आमचं सीझन जानेवारीच्या पहिल्या टप्प्यामध्ये पूर्ण संपून जातो.
हां. हां.
मग 10 जानेवारीच्या आसपास आम्ही हे प्रयोग करून टाकतो.
म्हणजे फळं काढल्यानंतर?
हो, फळं काढल्यानंतर.
बरं बरं.
आता जानेवारी आणि फेब्रुवारी या टायमिंगमध्ये मालालाही गरज असते पाण्याची.
हां. हां. हां.
त्याच्यामुळं आम्ही काय करतो मग या 2 महिन्यामध्ये तो प्रयोग करून घेतो.
हां.
म्हणजे ते तिथून पुढं मग झाडाला ताण देतो.
हां. हां.
तर ते आमचं ते गणित त्याच्यामध्ये बसून जातं.
बरं.
म्हणजे जानेवारी 10 जानेवारीला जरी टाकलं तर 10 जानेवारी, 10 फेब्रुवारी आणि 10 मार्च, म्हणजे 10 ते 15 मार्चच्या आतमध्ये हे असं आमचा उद्देश साध्य होऊन जातो.
हां. हां.
आम्ही त्याला कल्टिवेटर मारून घेतो, रोटा मारून घेतो आणि नंतर मग V5 वखरच्या सहाय्यानं त्याला असे हे केलेले आहे आणि ती माती मग आम्ही बेडला लावून टाकतो.
बरं. हां. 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 बेडा लावून टाकता. त्यामुळे ती भुसभुशीत झाली का?
हो, त्यामुळं आता ही बघा ना तुम्ही, हे वरच मुळे आलेली आहे, सहज मुळे आलेले आहे.
हं. हां. बरं. बरं. हे तुमचे प्लॉट एकदम गदळ दिसतोय, मग लोक काय म्हणत असतील ना?
<laughs> लोक असते, शेजारी बी असते, शेजारी म्हणते काय ठेवलं हे सगळ्यात.
हां. हां. आता शेजारी पाजारी तुमचे? हां. काय म्हणत? हां.
आता ते स्वच्छ पाहायची सवय लागली ना आपल्याला.
हां. हां. हां.
आता तो मोसंबीचा प्लॉट पाहिला सर तुम्ही, म्हणजे त्याच्यामध्ये जायला सुद्धा भीती वाटेल तुम्हाला.
हां. हां. मोसंबीला पण तसंच केलं तुम्ही?
हो, मोसंबी, पेरू वगैरे सगळंच.
मोसंबी किती?
मोसंबी 550,
आणि पेरू?
पेरू 200.
200. म्हणजे तिन्ही पिकं तुमची विना मशागतीची इथं.
विना मशागतीचे. माझं म्हणजे फळबाग मी पण ते मी मशागत करत नाही.
बर
फक्त ह्याच कारणाने ट्रॅक्टर चालवलं तर तेवढं फक्त ते गवत चोरा करायसाठी.
बर बर.
म्हणजे आपण राखवलेलं गवत चोरा करायसाठी.
नाही, पण तुम्ही याच्यामध्ये म्हणता की साईज पण वाढली, सेटिंग पण वाढली, यामागचं तुम्हाला काय कारण वाटत असेल?
वाचण्यातच आलंय. आम्ही सगळं तुमचे व्हिडिओ पाहतोय किंवा मग आणखी पुस्तकं वाचतोय की त्याच्यामध्ये सगळ्यांचं म्हणणं असं पडलं की मशागत करूच नका.
हं, हां हां
म्हणजे मशागत केली नाही म्हणजे मुळीला इजा होत नाही, मुळीला इजा होत नाही आणि त्याच्यामुळं मूळ फास्ट वाढते.
हां हां हां
आणि आता तुमच्याकडून आम्हाला ते मागच्या वेळेस संकल्पना मिळाली की हे गवताची मुळी त्या गवताला म्हणजे ते ह्या झाडाची मुळी ह्या मुळीला इंडिकेट करते की मला हे अन्नद्रव्य कमी पडलं, हे आम्हाला माहीत नव्हतं, तुमच्याकडून माहिती मिळाली.
हां हां हां. बरं. असं गवत बिवत वाढलेलं फळबाग जर असेल तर लोकांना ते आवडत नाही, कारण आपण सारखी मशागत करून काळाभोळ जमीन ठेवण्याची आपल्याला सवय लागलेली. परंतु याचे दुष्परिणाम काय होतात जास्त मशागत केल्यामुळं, कमीत कमी मशागत केल्यामुळं त्याचे फायदे काय होतात, याची मी थोडी तुम्हाला शास्त्रीय माहिती सांगतो. आपल्या शेतीमध्ये जर तुम्हाला उत्पादन वाढवायचं असेल पिकाचं, म्हणजे कमीत कमी त्याला रोग कीड जर आली पाहिजे आणि फवारण्या पण कमी झाल्या पाहिजेत, तर त्यासाठी जमिनीतला एक सर्वात महत्त्वाचा घटक असतो आणि तो जमिनीचा त्याला आत्मा पण समजला जातो, तो म्हणजे सेंद्रिय कर्ब. त्याला इंग्रजीमध्ये आपण ऑर्गॅनिक कार्बन म्हणतो. आणि हा जो ऑर्गॅनिक कार्बन असतो तो सेंद्रिय पदार्थ कुजून तयार होत असतो. पहिले आपले बापजाते शेतीमध्ये वारंवार शेणखत टाकायचे आणि त्यामुळे जमिनी थोड्या सुपीक राहायचं, पण आता अलीकडच्या काळामध्ये आपल्याला तेवढं शेणखत टाकणं होत नाही. आणि हा जो सेंद्रिय कर्ब जो असतो तो जमिनीच्या वरच्या स्तरावर असतो, कारण तो हलका असतो मातीपेक्षा. मातीपेक्षा हलका असल्यामुळे तो जमिनीच्या वरच्या थरावर राहतो. आणि काय होतं की सारखे सारखं ते आपण मशागत केल्यानंतर एखादा मोठा पाऊस आल्यानंतर तो पाण्याबरोबर सहज वाहून जातो जमिनीच्या बाहेर, किंवा उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस तापमान जास्त असतं त्यावेळेस त्याचं विघटन उन्हामुळे होतं आणि तो हवेमध्ये उडून जातो, म्हणजे आपल्या जमिनीची सुपीकता ही कमी होत असते. मग हा सेंद्रिय कर्ब जो आहे तो वाढवायचा कसा किंवा तो जपून कसा ठेवायचा, यासाठी जगभरातील शास्त्रज्ञ सांगतात की तुम्ही एकतर मग जमिनीची मशागत करू नका किंवा कमीत कमी मशागत करा, तर तुमचा जो सेंद्रिय कर्ब आहे तो टिकून राहील. आणि विशेषतः जे उष्णकटिबंध देश आहेत भारतासारखे, तिथं तर आपल्याला ऑर्गॅनिक कार्बन जपून ठेवण्यासाठी ही जी विना मशागतीची शेती आहे किंवा कमीत कमी मशागतीची शेती आहे ही करणं फार गरजेचं आहे. यासाठी जी शेती आहे म्हणजे कमीत कमी म्हणजे विना मशागतीची जी शेती आहे त्याच्यामध्ये आपण चार तत्त्व सांगतो की तुम्ही कमीत कमी म्हणजे मशागत करू नका, बेडवर लागवड करा पिकाची.
आणि मधलं जे तणाचं नियंत्रण आहे ते तणनाशकाने करा. पण तणनाशकसुद्धा विषारी असल्यामुळे बऱ्याच जणांचा त्याला विरोध असतो. मग त्याला याला तणनाशकाला पर्याय म्हणजे जिथं जिथं जास्त स्पेसिंगचे, जास्त अंतराची पिकं असतात, म्हणजे फळबागा असतात, तिथं तुम्हाला तणनाशकाचासुद्धा वापर करायची गरज नाही. तिथं तुम्हाला तणांचं नियंत्रण जे आहे ब्रश कटरच्या मार्फत करता येईल. किंवा आता एक मल्चर पण मशीन नवीन आलेली ट्रॅक्टरवर चालणारी, त्याचा पण आपल्याला उपयोग करता येईल. आणि त्यामुळं काय होतं की वर्षातून 2-4 वेळेस ही तणाची कटिंग केली जाते आणि ते जे तण आहे तिथं जमिनीवर पडल्यामुळं त्याचं खत पण तयार होतं आणि एक आच्छादन पण तयार होतं, मल्चिंग पण तयार होतं. यामुळं डायरेक्ट सूर्याचा किरण जे आहे ते तुमच्या मातीपर्यंत जात नाहीत, त्यामुळं त्याचं विघटन पण होऊ शकत नाही. किंवा मोठा पाऊस जरी आला तरी तुमची पाणी म्हणजे मोकळी माती नसल्यामुळं तो जो ऑर्गॅनिक कार्बन आहे का वरचा सुपीक थर आहे मातीचा, तो शेताच्या बाहेर जात नाही. म्हणजे हा आपला जो ऑर्गॅनिक कार्बन आहे, सेंद्रिय कर्ब आहे, हा आपण झाकून सुरक्षित ठेवतोय, हे फार महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळेच अनेक शेतकरी जे विशेषतः फळबागेचे शेतकरी आता हळूहळू त्यांच्यामध्ये जागृती होत चालली आणि ते आता तणांचं नियंत्रण तणनाशकाने न करता ते आता ब्रश कटरने त्याचं नियंत्रण करतात, मशागत अजिबात करत नाहीत. आपल्याकडे इथं एक छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पैठण तालुक्यात एक तुपेवाडी म्हणून गाव आहे आणि या गावामध्ये सर्वात जास्त डाळिंबाची शेती केली जाते. हे जे शेतकरी आहेत गेल्या 7-8 वर्षापासून डाळिंबामध्ये अजिबात मशागत करत नाहीत. सर्व जी तणं आहे ती तणं ते जागेवरच ब्रश कटरने जिरवतात आणि त्याची जी कटिंग करतात ती कटिंगसुद्धा ते त्या बेडवरच टाकतात. आणि त्यांचा असा अनुभव आहे की त्यांची साईज पण वाढलेली आहे, क्वालिटी पण वाढलेली आहे. अनेक व्यापारी म्हणतात की तुपेवाडीचं डाळिंब महाराष्ट्रामध्ये सर्वात चांगलं असेल. त्याचं कारण ते आहे की ऑर्गॅनिक कार्बन एकदा वाढला की काय होतं की या ऑर्गॅनिक कार्बनवर जगणारे उपयुक्त जीवाणू आणि बुरशी जमिनीमध्ये फार मोठ्या प्रमाणात असतात. ते जमिनीमध्ये मशागतीचं सुद्धा काम करत असतात, जमिनीची झीज होऊ देत नाहीत. कारण काय की ते हा जीवाणू आणि हे जी बुरशी असतात त्यांच्या शरीरातून एक चिकट मेणासारखा पदार्थ बाहेर पडत असतो आणि हा जो मेणासारखा पदार्थ आहे तो जमिनीमधले जे मातीचे वेगवेगळे कण आहेत ते असे एकामेकाला घट्ट धरून ठेवतो, त्यामुळे जमिनीची झीज होत नाही. आणि दोन कणामध्ये जास्त अंतर ठेवत असल्यामुळं त्याच्यामध्ये हवा जमिनीमध्ये खेळती राहते आणि जमिनीत हवा खेळती राहिल्यामुळं ती जी पिकाची जी मुळं आहेत त्यांना अन्न आणि पाणी शोषून घेता येतं. जे सूक्ष्म जीवाणू आहेत त्यांचं खाद्य जे असतं ते सेंद्रिय कर्ब असतं बऱ्याचशा पिकाची मुळामधून सुद्धा साखर स्त्रावत असते, त्याच्यावर पण हे सूक्ष्म जीवाणू जगत असतात, सूक्ष्म बुरशी जगत असतात. हे जे सूक्ष्म जीव असतात, बुरशी आणि जीवाणू, हे जमिनीत फिक्स झालेलं जे खत असतात किंवा वरून दिलेले खत असतात त्याच्यावर प्रक्रिया करून ते मुळाला शोषण्या इतपत ते अवेलेबल करून देतात. डायरेक्ट त्यांना पिकाच्या मुळाला हे ते वरून दिलेलं खत जे आहे ते जसंच तसं खाता येत नाही किंवा शोषता येत नाही. त्याच्यावर ही प्रक्रिया करण्याचं काम हे सूक्ष्म जीव असतात ते करत असतात, फंगस आणि बॅक्टेरिया. आणि ज्या जमिनीत ऑर्गॅनिक कार्बन जास्त तिथं ह्या मित्र बुरशीची आणि मित्र जीवाणूंची संख्या सर्वात जास्त असते. मग त्यांची संख्या जास्त वाढली की जमिनीतून अन्नद्रव्ये शोषून घेण्याची जास्तीत जास्त ते पीक शोषून घेतं. कोणत्याही पिकाला 17 प्रकारचे अन्नद्रव्ये लागतात. मग एखादं जर अन्नद्रव्य कमी जर पडलं तर पिकामध्ये काटकपणा कमी होतो, रोगकिडीचा अटॅक वाढतो. त्यामुळं हे ऑर्गॅनिक कार्बन, हे सेंद्रिय कर्ब आहे तो फार महत्त्वाचा आहे. हा जो ऑर्गॅनिक कार्बन आहे तो जर जास्त असेल तर जमिनीमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता पण वाढते. त्याचबरोबर जमिनीचा निचरा पण लवकर होतो आणि जास्तीचं पाणी जे आहे ते त्या भूगर्भामध्ये जाण्याचं प्रमाण पण वाढतं. नसता काय होतं, ऑर्गॅनिक कार्बन जर कमी असेल म्हणजे जमीन कडक जर असेल तर वरच्या वरी जमिनीच्या बरोबरच पाणी वाहून जाते, जमीन ती मुरत नाही. त्यामुळे आपल्या अंडरग्राऊंड जी पाण्याची स्टोरेज आहे ते होत नाही, विहिरीला पाणी लवकर उतरत नाही. म्हणजे सेंद्रिय कर्ब जर असेल जमिनीत असेल तर निश्चित तुमच्या विहिरीचं सुद्धा पाणी वाढू शकतं. आणि दुसरा मुद्दा एक मला सांगायचा आहे याच्यामध्ये की जे विना मशागतीची शेती बाहेरच्या जगामध्ये केली जाते, फार मोठ्या प्रमाणात हे तंत्रज्ञान वाढतं आहे. America, Argentina, Brazil, Mexico, Australia फार मोठ्या प्रमाणात शेतकरी करतायत ते विना मशागतीची शेती. आणि तिथल्या शास्त्रज्ञ काय सांगतात की आपली जमीन एकतर झाकून ठेवली पाहिजे, मग ती तुम्ही मल्चिंग कोणत्या सेंद्रिय मल्चिंग असू द्या किंवा पॉलिथिनचं मल्चिंग असू द्या. त्याचबरोबर जास्तीत जास्त जिवंत मुळाचं प्रमाण तुम्ही ठेवा. जास्तीत जास्त तुमच्या जमिनीमधले मुळं जर जास्त असतील तर तुमच्या पिकाची जी सुपीकता ही वाढते आणि त्याचबरोबर पिकाला अन्नद्रव्यसुद्धा मोठ्या प्रमाणात मिळतात. वेगवेगळ्या प्रकारची मुळं असतील, म्हणजे गवताची मुळं, वेगवेगळ्या प्रकारची गवत असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारची पिकं असतील तर त्याच्या मुळावर जवळ भोवती जमा होणारे हे सूक्ष्म मित्र बुरशी आणि मित्र बॅक्टेरिया आहेत, हे वेगवेगळ्या प्रकारचे असतात. त्यामुळे विविधता निर्माण होते त्यामध्ये आणि ते पिकासाठी काम करतात. आणि दुसरं एक महत्त्वाचं आहे की याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची बुरशी जी आहे ते म्हणजे मायकोरायझा. ही मायकोरायझा दोन प्रकारची असते, एक मुळात राहून काम करणारी आणि मुळाच्या बाहेर राहून काम करणारी. जी मुळात राहून काम करणारी जी बुरशी असते तिला जिवंत मूळ लागतं, मग ते पिकाचं असू द्या, तणाचं असू द्या, कुठलंही असू द्या. ते त्याच्या जे फांद्या असतात त्याला इंग्रजीमध्ये हायपा म्हणतात, की एखादा मूळ पिकाचं मूळ असेल तर त्यामध्ये जाते आणि त्याच्या फांद्या बाहेर फेकते.
मग त्या फांद्या काय करतात की पुन्हा दुसरं मूळ, जिवंत मूळ शोधतात. मग ते पिकाचं असेल किंवा तणाचं असेल किंवा वेगळ्या पिकाचं असेल, त्याच्यावर पुन्हा त्याच्यात घुसते, तिथून पुन्हा आणखी फांद्या निघतात. म्हणजे असं ह्या मुळावून त्या मुळावर, त्या मुळावून त्या मुळावर, असं त्या पिकाच्या भोवती असं गोल रिंगण केल्यासारखं ती वेब तयार करतात, जाळं तयार करतात. आणि मग ही मायक्रोरायझा कायसाठी काय काम करते की ही मायक्रोरायझा जी असते ती स्वतःचं अन्न स्वतः तयार करू शकत नाही बुरशी. मग पिकाची मुळं त्याला अन्न देतात, म्हणजे शुगर देतात, साखर देतात आणि त्याच्यावरती जगते. आणि ही मायक्रोरायझा पिकासाठी काय करते, पिकाला जे जे लागेल अन्नद्रव्य ते त्याला वेगवेगळ्या जमिनीतून शोषून घेऊन ते मुळाला पुरवठा करते. जिथं मुळं पोहोचू शकत नाहीत तिथंही तुमची बुरशी गेलेली असते, त्याच्या फांद्या गेलेल्या असतात. मग तिथून ते सगळं अन्न जमा करून त्याच्या फांद्याच्याद्वारे ते मुळापर्यंत आणते आणि मुळं ते शोषली घेत जातात. हा एक फायदा होतो. आणि दुसरा फायदा असा होतो की ज्यावेळेस आवर्षण असतं, म्हणजे कमी पाऊस असतो आणि पिकाला पाणी मिळत नाही, त्यावेळेस ही लांबून पाणीसुद्धा जमिनीतलं गोळा करून ते पिकाला देत असते. म्हणजे आवर्षणासुद्धा मध्ये सुद्धा ते काम करते. आणि जिथं जास्तीत जास्त ऑर्गॅनिक मॅटर असतो, सेंद्रिय कर्ब असतं, तिथं ही जी बुरशी आहे मायक्रोरायझा ती मोठ्या प्रमाणात काम करत असते. म्हणजे आवर्षणामध्ये सुद्धा पाईपलाईनसारखं पाणी त्या पिकाला आणून देत असते. त्यामुळं जास्तीत जास्त जिवंत मुळं ठेवा असं शास्त्रज्ञ सांगतात. मग ते जास्तीत जास्त वनस्पतीचे जे असतील वेगवेगळ्या प्रकारच्या तेवढे फायदेशीर असतं. त्यामुळं आता तुम्हाला ह्यांनी जे सांगितलं की यांचं फळाची साईज वाढलेली आहे, सेटिंग चांगलं होतं आहे. म्हणजे सेटिंग चांगलं होतं म्हणजे काय, ह्याला वेगवेगळ्या प्रकारचे जे अन्नद्रव्य लागतात 17 प्रकारचे, ते त्याला उपलब्ध होत आहेत. आणि ते उपलब्ध झाल्यामुळे सेटिंग होते, वाढते आणि फळाची साईज पण वाढते, फळाची प्रत पण सुधारते. त्यामुळे आता अनेक फळबागायतदार असे आहेत की ते जमिनीमध्ये मशागत करत नाहीत आणि जिवंत मुळं जमिनीमध्ये जास्तीत जास्त तणाचे जे आहेत ते ठेवतात आणि त्याला त्याचे इफेक्ट पण चांगले दिसत आहेत. म्हणजे हे शास्त्र बऱ्याच जणांना माहीत नाही. आणि जागच्या जागेवर जे खत तयार होतं ते सर्वात उत्तम खत असतं, कारण त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे जीवाणू, बुरशी काम करतात आणि ते कुजवण्याचं काम करतात. हे कुजवत असताना वेगवेगळ्या प्रकारचे ॲसिड्स तयार होतात, एन्झाईम्स तयार होतात, ते मग तयार होऊन तिथेच जमिनीतच पडतात आणि त्याचा पण पिकाला फायदा होतो. त्यामुळे जागच्या जागेवर खत निर्माण होतं, एक प्रकारचं मल्चिंग तयार होतं आणि आपला ऑर्गॅनिक कार्बन शेतीचा वाढतो. आणि ऑर्गॅनिक कार्बन वाढला की तुमचा पिकाचं उत्पादन पण वाढतं आणि उत्पादन खर्च कमी होतो. जास्त फवारण्या कराव्या लागत नाहीत, जास्त खतं टाकावं लागत नाहीत. त्यामुळं ही जी विनामशागती शेती आहे फळबागेमध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी केली पाहिजे. धन्यवाद.